बातमी रत्नागिरीतून आहे. रत्नागिरीच्या भाट्ये समुद्र किनाऱ्यावर चायना शिंपल्यांचा खजिना सापडलाय. गेल्या तीन चार दिवसांपासून समुद्रात चायना शिंपले मिळत आहेत आणि त्यामुळे शिंपले म्हणजेच मुळे गोळा करण्यासाठी भाट्ये समुद्र किनारी मोठी गर्दी झाली आहे. उत्तम दर्जाचे शिंपले मिळत असल्यानं खवय्यांची मेजवानी आहे. या साऱ्याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राकेश गुडेकर यांनी.
रत्नागिरीतल्या भाट्ये समुद्रकिनारी सध्या हजारोंच्या संख्येने एकच गर्दी आपल्याला दिसत आहे. ही गर्दी कुणा पर्यटकांची नाही आहे, तर ही गर्दी आहे या समुद्रातील शिंपले गो गोळा करण्यासाठी झालेली ही गर्दी आहे. भाटे असेल, त्याचप्रमाणे रत्नागिरीच्या आजूबाजूच्या ग्रामीण भागातील शेकडो नागरिक जे आहेत ते हे शिंपले गोळा करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. गेल्या चार ते पाच दिवसांपासून मोठ्या प्रमाणात या भाट्ये समुद्रकिनारी हे शिंपले सापडत आहेत आणि हे गोळा करण्यासाठी हजारोंच्या संख्येने नागरिक जे आहेत ते सध्या समो या भाट्ये समुद्रकिनारी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये असतील वयस्कर असतील, त्याचप्रमाणे तरुण असतील, त्याचप्रमाणे लहान मुलांचा देखील यामध्ये सहभाग आहे. आणि भाटेच नव्हे तर आजूबाजूच्या गावांमधील देखील लोक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत. आपल्यासोबत काही नागरिक आहेत ज्यांनी आताच शिंपले गोळा करून आलेले आहेत. तुमचं नाव काय, कुठून आलेलं आहात आणि काय सांगाल एकूणच, कारण गेल्या अनेक वर्षांपासून हे पहिल्यांदाच इथे सापडत आहेत का, काय सांगाल?
मी भाटेगावचा नागरिक असून आता मी इथे जवळजवळ एक पंधरा वीस वर्ष आम्ही मुळे करतो, पण तसरेच मुळे मिळतात. मग माझं वय आता आता साठच्या पुढे आहे, पण असा मुळा आम्ही प फर्स्ट टाईम आम्ही भाट्याच्या खा किनारी प पाहिलेला आहे आणि असा हा पडलेला नाही कधी मुळा. आणि आता पाच सहा दिवस असा ओघाने मुळा पड मिळ मिळतो लोकांना, कारण आजूबाजूचे जे गावातले लोक आहेत, कोळंबा, कसोप, फा फणसोप, रत्नागिरी इतर ठिकाणची जी लोकं आहेत ती येऊन आपला मनसोक्त आनंद पण लुटतात आहेत आणि मुळे काढतात आहेत. ते म्हणजे पाहून सुद्धा आम्हाला सुद्धा बरं वाटतं नाही. हा मुळा म्हणजे कसा, जर आता गोडं पाणी आलं वरचं ह्याचं नदीचं, तर हा पूर्ण मुळा म मरून जाणार आहे. तर तो जेवढा निघेल तेवढा तो चांगला आहे, नाहीतर तो तेवढा किनाऱ्याला लागेल तेवढा ती दुर्गंधी आपण पसरणार आहे. पण हा मुळा असा फर्स्ट टाइम आम्ही साठ वर्षात म्हणजे एक पन्नास वर्षाच्या माझ्या वयाच्या ह्याच्याप्रमाणे सांगतो मी, पन्नास वर्षाच्या ह्याच्याप्रमाणे हा मुळा असा आमच्या भाटे किनारी कधीही पडलेला नव्हता.
निश्चितच गेल्या अनेक वर्षांच्या कालावधीमध्ये असा मुला कधीही पडलेला नव्हता आणि तो जमा करण्यासाठी नागरिक जे आहेत ते मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. आपण पाहू शकतो कशा पद्धतीने हे जे शिंपले आहेत त्यांना इथे तसरे किंवा मुळे देखील म्हटलं जातं. शेकडोंच्या संख्येने नागरिक जे आहेत ते समुद्रकिनारी आलेले आहेत. वातावरणातील बदलामुळे हे मुळे या ठिकाणी सापडत असल्याचं देखील सागरी जीव जे अभ्यासक आहेत त्यांच्याकडून म्हटलं जात आहे. Rakesh Gudekar, N D T V Marathi, Ratnagiri.